ही एकमतानं निवडण्यात आली होती.
Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे.
वर्धाच्या आर्वी येथून आता मोठी बातमी समोर येते आहे. वर्ध्याच्या आर्वीत CONGRESSमध्ये उमेदवारी वाटपावरून गटबाजी उघड झाली आहे. आर्वी नगर परिषद मध्ये राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार गटाकडून CONGRESS सोबत धोकाधडी झाल्याचा आरोप केला जात आहे. नगराध्यक्ष नगरसेवकांचे एबी फॉर्म पळवल्याचा आरोप येथे होत आहे. एबी फॉर्म न मिळाल्याने CONGRESSकडे उमेदवारी मागण्यासाठी येणाऱ्यांना आज नगर परिषदेतून आल्या पावली परत जावे लागले आहे. नेत्यांमधील गटबाजी आता CONGRESSसाठी चांगलीच डोकेदुखी ठरणार आहे. नेमकी या सर्व नाट्यमय घडामोडी घडल्या कशा याचे उत्तर मात्र अद्याप CONGRESS जिल्हा अध्यक्षाकडून देण्यात आले नाही. तर वर्ध्यातील CONGRESSचे वरिष्ठ नेते देखील यावर बोलत नसल्याचे चित्र आहे. निवडणुकीपूर्वीच आर्वीत गटबाजी उफाळल्यानं CONGRESSचे जिल्हा निरीक्षक राजेंद्र मुळक काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागले आहे. अनंत मोहोळ व शैलेश अग्रवाल यांच्या गटाला 3 वाजेपर्यंत CONGRESSचे एबी फॉर्म न मिळाल्याने काही काळ गोंधळ उडाला. काही दिवसांपूर्वी ठरवलेली यादी ऐनवेळी बदलली कशी, असाच प्रश्न उपस्थित केला जातोय. अंजली बाळा जगताप यांनी CONGRESSकडून आर्वीच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलाय.
CONGRESSचे अधिकृत उमेदवार ठरवण्यासाठी एकमतानं यादी ठरवून ती यादी CONGRESSच्या प्रभाऱ्यांकडे द्यायची होती असं ठरलं होतं. त्या अनुषंगानं सगळे CONGRESSचे उमेदवार हे प्रभारी राजेंद्र मुळक यांच्या घरी जाऊन मुलाखती देऊन आले होते आणि एकमतानं यादी तय करण्यात आली होती. त्या यादीनुसार उमेदवार निश्चित करून त्या उमेदवारांचं नामनिर्देशन पत्र आज भरण्याचं ठरलं होतं. तशा पद्धतीनं कारवाई सुरू असताना या ठिकाणी आज सकाळपासून थोड्याफार हालचाली अलायन्सचं बोलणं करायचं आहे म्हणून आम्हाला काही जिल्ह्याच्या नेत्यांचे फोन आले. मी अलायन्सचं बोलणं करायला अलायन्स पार्टनर्सकडे गेलोसुद्धा आणि त्या अनुषंगानं ती बोलणी काही फायनलाइज झाली नव्हती आणि आम्हाला एबी फॉर्म येतील म्हणून आमचे सगळे उमेदवार त्या ठिकाणी वाट पाहत होते, आम्ही सुद्धा वाट पाहत होतो. जेव्हा आम्ही 2 वाजता जिल्हाध्यक्षांना फोन केला, जिल्हाध्यक्ष म्हणे की आता उशीर झाला, आम्ही एबी फॉर्म पाठवायचे कसे, अशी असमर्थता दर्शवली आणि एबी फॉर्म या ठिकाणी आर्वीला पाठवल्याची कोणतीही अधिकृत माहिती आम्ही अधिकृत नेते आमच्याकडे नाही आणि कुणीतरी अनधिकृत माणसाने आज CONGRESSच्या एबी फॉर्मवर या ठिकाणी नॉमिनेशन सादर केलं आहे अशी माहिती आत्ताच या ठिकाणी मिळाली आणि एबी फॉर्म वेळेच्या आत येऊ शकले नाही म्हणून सर्वच उमेदवारांना या ठिकाणी आम्ही या नामनिर्देशन पत्र भरण्याच्या या प्रोसेसमधून बाहेर बोलवलं आणि या ठिकाणी एबी फॉर्म न येऊ शकल्यामुळे वेळेवर जे CONGRESSचे सगळे अधिकृत उमेदवार आहेत ते या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्या वाचून वंचित राहून चुकलेले आहेत.
हे कोण आहे ते व्यक्ती?
जिल्हाध्यक्षांना दिले, कोण दिले त्यांना एबी फॉर्म, तो संशोधनाचा विषय आहे. पोलीस कारवाईचा विषय सध्या तरी येत नाही. अधिकृत असं आहे की एबी फॉर्म आमच्याकडे आली नाही, ही जबाबदारी प्रदेशची आणि या ठिकाणच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची होती.
नाही, आता का?
त्यांनी आता आम्ही रीतसर आमच्या पक्षाकडे या बाबीची प्रभारी याला जबाबदार आहे, याला जिल्ह्याचे नेते जबाबदार आहे, ज्यांच्याकडे एबी फॉर्मची जबाबदारी देण्यात आली होती ते जबाबदार आहेत. तर आम्ही याची रीतसर वरिष्ठांकडे, पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार आहोत.
आता जो अर्ज उमेदवार
काहीच माहीत नाही. अधिकृत यादी ही आहे जी एक मतानं निवडण्यात आली होती. या ठिकाणी आमच्या नगराध्यक्ष पदासाठी मंजुषा शैलेश अग्रवाल, अनुराधा सुधाकर भुयार, प्रणोती प्रकाश जयसिंगपुरे हे तीनच नावं दिसत आहेत.
ते तीनच नाव होते.
या तीन नावांव्यतिरिक्त चौथं कोणतंच नाव या ठिकाणी नव्हतं. तर हे वेळेवर कोणतं नाव आलं, कुठून आलं आणि कुठून एबी फॉर्म आला हा सगळा संशोधनाचा विषय आहे. हे पक्षांतर्गत कोणाला माहीत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून विचारावं, त्यांनी सांगावं, किंवा अधिकृत जी यादी आमच्याकडे आहे त्याच्यात हे नाव तरी आम्हाला दिसत नाही.
नाही.
नाही की जे अधिकृत उमेदवार आमच्याकडे आहेत त्यांच्याकडे एबी फॉर्म पोहोचलेच नाही. ही एक मतानं निवडण्यात आली होती. या ठिकाणी आमच्या नगराध्यक्ष पदासाठी मंजुषा शैलेश अग्रवाल, अनुराधा सुधाकर भुयार, प्रणोती प्रकाश जयसिंगपुरे हे तीनच नावं दिसत आहेत. या तीन नावांव्यतिरिक्त चौथं कोणतंच नाव या ठिकाणी नव्हतं. तर हे वेळेवर कोणतं नाव आलं, कुठून आलं आणि कुठून एबी फॉर्म आला हा सगळा संशोधनाचा विषय आहे. हे पक्षांतर्गत कोणाला माहीत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून विचारावं, त्यांनी सांगावं, किंवा अधिकृत जी यादी आमच्याकडे आहे त्याच्यात हे नाव तरी आम्हाला दिसत नाही.
आर्वीचं पोलीस स्टेशन आहे. जर एबी फॉर्म चोरी गेले असेल तर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली पाहिजे असं माझं मत आहे. आता ते CONGRESSचे नेते सांगतील त्याचं उत्तर. मी तर राष्ट्रवादी पक्षाचा खासदार आहे. मी राष्ट्रवादी पक्षाचा खासदार असेल तर राष्ट्रवादी पक्षाच्या संबंधानं काही असेल तर तुम्ही मला विचारा. पण त्यांचे जर एबी फॉर्म चोरी जर गेले असेल तर शिवाजी स्टेशनच्या थोडं, शिवाजी पुतळ्याच्या थोडं समोर गेलो आपण तर आर्वीचं पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी तात्काळ रिपोर्ट दिला पाहिजे की आमचे एबी फॉर्म चोरी गेले म्हणून. आणि राहिला विषय बुवा अधिकृत नाही काय नाही, तर ते त्यांचे वरिष्ठ बसलेले आहेत, सन्माननीय मुळक साहेब आहेत, बाकी अजून वरिष्ठ लोक आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा करावी. कारण की हा विषय माझा आहेच नाही. मी राष्ट्रवादी पक्षाचा खासदार आहे आणि इथं जे जे उमेदवार राष्ट्रवादी CONGRESS पक्षावर आम्ही लढवले त्यांना एबी फॉर्म मी दिले. CONGRESSच्या उमेदवारांना एबी फॉर्म हे जिल्हा CONGRESS कमिटीकडनं देण्यात आले, त्यामुळे हा त्यांचा विषय असं मी समजतो.
नाही, आपण
या संदर्भामध्ये जिल्ह्याचे सन्माननीय प्रभारी मान्य राजेंद्र मुळक साहेब यांच्यासोबत माझी चर्चा झालेली होती आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे CONGRESSचे ज्येष्ठ नेते माननीय रणजितदादा कांबळे यांच्यासोबत सुद्धा चर्चा झाली. जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर जे आहेत त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा झाली. या सर्वांसोबत माझी चर्चा झाली. या सर्वांसोबत मी कंटिन्युएशन चर्चेमध्ये होतो.
आणि उमेदवारी जो एबी फॉर्म आहे तो चोरीला गेलेला आहे.
गेल्या 3 निवडणुका झाल्या, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता हे नगरपालिका आहे. तिन्ही वेळेस अशी कोणतीच वेळ गेली नाही का ज्यावेळेस त्यांनी आरोप लावलेला नाही. प्रश्न क्रमांक तो का माननीय जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर साहेबांनी मला एबी फॉर्म पाठवलेले आहे आणि एबी फॉर्म भरून पाठवले. त्या कारणानं कोण काय आरोप केला मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आरोपाची ज्याला सवय आहे त्याला उत्तर देण्यात काही अर्थ नाही.
मी प्रणोती प्रकाश जयसिंगपुरे. माझं आर्वी नगरपालिकेकरता अध्यक्षासाठी निवड झाली होती.
5 मिनिट बाईट चालू आहे म्हणा, बाईट
निवड झाली होती, CONGRESSने माझी निवड केली. आणि त्याच्यानंतर आता आज जो दिवस होता फॉर्म भरण्याचा, तर आम्ही 11 वाजेपासून 3 वाजेपर्यंत तिथं तो एबी फॉर्म आमच्यापर्यंत येऊन पोचला नाही. आम्ही त्याची खूप विचारणा केली, त्याच्याबद्दल आम्हाला काही कळवण्यात आलं नाही. मग नंतर असं समजले की मध्येच एबी फॉर्मची चोरी झाली. एबी असं कळवण्यात आलं की आमची एबी फॉर्मची पळवापळीमध्येच झाली. त्याच्यामुळे मग आम्ही काही करू शकलो नाही. आता वरिष्ठांनी बोलून आम्ही चौकशी.